नमस्कार, आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी बिलकुल चिकट होत नाही आणि अगदी झटपट तयार होते. तर भेंडीची भाजी ही सर्वांच्याच घरी बनवली जाते. तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, न खाणारेसुद्धा आवडीने खातील. तर इथे आपण भेंडी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कॉटनच्या कपड्याने पुसून अशा पद्धतीने आपण बारीक अशी भेंडी चिरून घेतलेली आहे. भाजीसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि लाल मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. तर एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की आपण जी बारीक चिरलेली भेंडी आहे ती आपण तेलावर छान परतवून घेणार आहोत. म्हणजे भेंडीची भाजी चिकट होत नाही. तर अशा पद्धतीने आपण भेंडी छान स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भेंडी परतवून घेणार आहोत. भेंडी आपण तेलावर अशा पद्धतीने परतवून घेतली म्हणजे भाजी चिकट होत नाही. तर इथे आपण कोकम किंवा टोमॅटोचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. तर एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि बिलकुल चिकट होत नाही. तर अगदी एक ते दोन मिनिटासाठी आपण स्लो गॅसवर भेंडी अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे आता भेंडी आपण एक ते दोन मिनिटासाठी सतत अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. भेंडी छान भाजून झालेली आहे, ती एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपण त्याच पातेल्यामध्ये थोडंसं फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे छान खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी छान तडतडल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लाल मिरची आणि बारीक चिरलेला एक कांदा. आता मिरची आणि कांदा आपण छान परतवून घेणार आहोत. तर अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि मिरची छान परतवून झालेली आहे आणि इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. तर कांदा छान परतवून झाल्यानंतर आपण जी भेंडी भाजून घेतलेली आहे ती आपण आता कांदा मिरचीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि मिरचीमध्ये अशा पद्धतीने भाजून घेतलेली भेंडी आहे ती आपण आता कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजी छान परतवून घेणार आहोत. तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर अगदी एक मिनिटभर आपण आता अशा पद्धतीने आपण भाजी छान परतवून घेणार आहोत. तर ही भेंडी आपण अगोदरच तेलावर छान परतवून घेतलेली, त्याच्यामुळे भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, कारण आपण तेलावर थोडी परतवून घेतलेली आहे. तर आता कांदा आणि मिरचीमध्ये छान एक मिनिटभर आपण भेंडी छान परतवून झालेली आहे आणि इथे बिलकुल चिकट अशी भाजी झालेली नाही, पाहू शकता. तर इथे भाजी छान परतवून झाल्यानंतर आपण ओला खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर आता इथे आता भाजीमध्ये आपण ओलं खोबरं छान परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर हळदीचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे मी हळदीचा वापर न करता अशा पद्धतीने आपण भाजी छान परतवून झालेली आहे.
तर इथे भाजी छान परतवून झाल्यानंतर आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर भाजी छान आपण ढवळून घेणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि अगदी झटपट तयार होते. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण भाजी छान परतवून झालेली आहे. तर इथे भेंडीची भाजी पाहू शकता, बिलकुल चिकट झालेली नाही आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे भेंडीची भाजी छान तयार झालेली आहे, ती आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.